नमस्कार, आपलं स्वागत आहे. आज आपण ज्ञानेश्वरीच्या एका खूप महत्त्वाच्या आणि रसाळ अध्यायावर बोलणार आहोत. 10वा अध्याय, विभूती योग. मागच्या वेळेस आपण पाहिलं की अर्जुन आता कसा म्हणजे ज्ञान घेण्यासाठी अगदी तयार झाला आहे, त्याची ग्रहणशीलता खूप वाढली आहे.
हो.
आणि म्हणूनच आता भगवान श्रीकृष्ण आपल्या दिव्य रूपांचं, आपल्या विभूतींचं, म्हणजे त्यांच्या ऐश्वर्याचं आणखी विस्तृत वर्णन करायला उत्सुक आहेत.
बरोबर.
तर आज आपण हेच बघणार आहोत की ह्या विभूती म्हणजे काय, भगवंताच्या ह्या वेगवेगळ्या रूपांमागे काय अर्थ दडला आहे आणि माऊलींनी हे कसं उलगडलं आहे, त्यावर जरा सविस्तर बोलूया.
नक्कीच. पण ह्या चर्चाआधी एक गोष्ट महत्वाची आहे. माऊली या अध्यायाची सुरुवात कशी करतात?
हो, सांगा ना.
ते आपले गुरुश्री निवृत्तीनाथांना वंदन करतात. म्हणजे बघा किती विनम्रता आहे. ते म्हणतात की हे जे काही मी बोलतोय, जी काही माझी पात्रता आहे, ती फक्त गुरूंच्या कृपेमुळेच. तुमचा अनुग्रहो गणेशू, जय दे आपुला सौरसू, ते सारस्वतीन प्रवेशू बाळकाही अथी. म्हणजे गुरूंची कृपा झाली तर लहान मुलाला सुद्धा सरस्वतीच्या प्रांतात सहज प्रवेश मिळतो.
वा, किती सुंदर भाव आहे हा.
हो ना. आणि मग ते मागच्या 9 अध्यायांचं सार सांगतात थोडक्यात आणि स्पष्ट करतात की हा 10वा अध्याय म्हणजे गीतेचा उत्तरखंडाची सुरुवात आहे. इथून गीतेचा दुसरा भाग सुरू होतो.
अच्छा, उत्तरखंड म्हणजे आता अजून खोलवर जाणार आपण.
अगदी, ज्यात भगवंताचं ऐश्वर्य आणि त्याचं विश्वरूप जास्त विस्ताराने येणार आहे.
चला तर मग सुरुवात करूया. श्रीकृष्ण हे सगळं अर्जुनाला का सांगत आहेत? काय हेतू आहे यामागे?
हो, माऊलींनी इथे खूप सुंदर उदाहरण दिलंय. जसं आईने का आपल्या लहान मुलाला दागिने घालते.
हो.
आता त्या मुलाला काय कळतंय त्याचं? काही नाही, पण ते बघून आईलाच खूप आनंद होतो. परी ते सुखाचे सोहळे भोगणे माऊलीये दिठी.
अरे वा.
तसंच काहीसं. अर्जुनाच्या निमित्ताने हे ज्ञान सांगताना श्रीकृष्णांना स्वतःलाच खूप आनंद होत आहे. म्हणजे हे फक्त अर्जुनाच्या हितासाठी नाही, तर स्वतःच्या आनंदासाठी पण आहे.
किती गोड कल्पना आहे.
आहे की नाही? आणि याच आनंदातून ते आपलं मूळ स्वरूप उलगडायला लागतात. पण लगेच एक महत्वाची गोष्ट सांगतात.
काय?
की त्यांचं जे खरं मूळ स्वरूप आहे ते देव किंवा मोठमोठे ऋषीमुनीसुद्धा पूर्णपणे ओळखू शकत नाहीत. नमे विदुः सुरगणाः प्रभवं न महर्षयाः, अहम आदिर्हि देवानाम महर्षीणामचे सर्वशः.
हे जरा कोड्यात टाकणारं वाटतंय. देव आणि ऋषींनाही कळत नाही, म्हणजे ते इतकं गुंतागुंतीचं आहे की आकलन होत नाही, की भगवंत मुद्दाम नाही सांगत.
हा महत्वाचा मुद्दा आहे. माऊली असं सांगतात की याचा अर्थ असा घ्यायचा की श्रीकृष्णच या सगळ्या देवऋषींचे आदी आहेत, म्हणजे उगमस्थान.
अच्छा.
आता जे स्वतःचं कारण आहेत त्यांना त्यांच्या कार्याद्वारे म्हणजे देव किंवा ऋषींद्वारे कसं पूर्णपणे जाणता येईल, नाही का?
हो, बरोबर. जसं
जसं समुद्राची खोली किनाऱ्यावरच्या लाटाने मोजू शकत, तसं काहीसं हे सत्य बुद्धीच्या पलीकडचं आहे, जिथे वेदसुद्धा नेती नेती म्हणतात, असं ते स्वरूप आहे.
आणि इथेच मग विभूती आणि योग या शब्दांचा अर्थ स्पष्ट होतो का?
अगदी. विभूती म्हणजे काय, तर ईश्वराचं जे प्रकट झालेलं ऐश्वर्य आहे, त्याची विविध रूपं, त्याचा सगळा पसारा. आणि योग म्हणजे त्याची ती मूळ शक्ती, ती क्षमता, ज्यामुळे तो ही सगळी रूपं घेतो आणि सगळीकडे व्यापूनही उरतो.
आणि अशा या श्रीकृष्णाला अज म्हणजे जन्मातीत, अनादी म्हणजे ज्याला सुरुवात नाही आणि लोकमहेश्वर म्हणजे सगळ्या लोकांचा स्वामी असं जाणण्याचं फळ काय मिळतं?
त्याचं फळ खूप मोठं आहे. श्रीकृष्ण म्हणतात, जो मला असं तत्वतः जाणतो तो सगळ्या पापांमधून मुक्त होतो. पण इथे फक्त माहिती असून चालत नाही.
तर ती अनुभूती महत्वाची आहे.
अगदी बरोबर. अनुभूती महत्वाची आहे. आणि इथे अजून एक विचार येतो जो जरा आपल्याला थांबायला लावतो.
कोणता?
श्रीकृष्ण सांगतात की फक्त चांगल्या गोष्टीच नाहीत, तर जगात ज्या परस्पर विरोधी गोष्टी दिसतात ना, त्यांचं मूळ पण तेच आहे.
म्हणजे?
म्हणजे असं की बुद्धी, ज्ञान, क्षमा, सत्य, दम, शम हे चांगले गुण तर आहेतच, पण त्याचबरोबर सुख आणि दुःख, उत्पत्ती आणि विनाश, भीती आणि अभय या सगळ्या भावना, सगळ्या अवस्था त्यासुद्धा माझ्यापासूनच निर्माण होतात. मत्त एव पृथग्विदाः.
काय सांगता? म्हणजे जगातल्या वाईट गोष्टी, दुःख, भीती यांचं मूळही भगवंतच मानायचा? हे कसं शक्य आहे?
बरोबर. हे ऐकून धक्का बसू शकतो, पण यातून काय दिसतं, तर भगवंताची अथांग सर्वसमावेशकता आणि त्याचवेळी त्यांची कमालीची अलिप्तता.
अच्छा.
ते या सगळ्याचे उगम आहेत, पण तरीही ते या चांगल्या वाईटाच्या पलीकडे आहेत. माऊलींनी सूर्याचं उदाहरण दिलंय. सूर्यप्रकाश चांगले आणि वाईट दोन्ही गोष्टींवर सारखाच पडतो.
हो.
पण तो स्वतः काही त्याने लिप्त होत नाही. हे समजून घेणं खूप महत्वाचं आहे.
खरंय. म्हणजे दृष्टिकोनच बदलायला हवा. बरं, मग हे सगळं कळल्यावर जे ज्ञानी भक्त आहेत ते भगवंताची उपासना नेमकी कशी करतात, याचा काही मार्ग सांगितलाय का?
हो, नक्कीच. ते सांगतात की जे भक्त मला सगळ्या जगाचं उगमस्थान आणि आधार मानून पूर्ण प्रेमाने आणि स्थिर चित्ताने भजतात, तेच खरे ज्ञानी. आणि त्यांच्या उपासनेचं सार माऊलींनी एका ओवीत इतकं सुंदर सांगितलंय.
कोणती ओवी?
जेंजे भेटे भूत तेंते मानिजे भगवंत, हा भक्तियोगु निश्चित जाण माझा.
अरे वा!
म्हणजे काय, तर समोर जो कोणी भेटेल प्रत्येक प्राणीमात्रात भगवंतालाच बघायचं. हाच खरा भक्तियोग आहे. किती सोपा आणि किती शक्तिशाली विचार आहे हा.
हे ऐकायला खूप छान वाटते, पण खरंच व्यवहारात आणायला खूप कठीण असेल ना? म्हणजे इतकी विविधता आहे जगात, इतके भेद आहेत, त्यात ते एकत्व कसं बघायचं?
बरोबर आहे, सोपं नक्कीच नाही. म्हणूनच मग श्रीकृष्ण अशा भक्तांची लक्षणं सांगतात. म्हणजे आपल्याला कल्पना येते की त्यांची आतली स्थिती कशी असते.
काय लक्षणं आहेत?
त्यांचं चित्त पूर्णपणे भगवंतातच लागलेलं असतं, मच्चित्त.
त्यांचे प्राण भगवंतामुळेच तृप्त झालेले असतात, मद्गत प्राणा. ते सतत एकमेकांना भगवंताविषयीच बोलतात आणि ऐकवतात, बोधयंतः परस्परम. भगवंताचंच गुणगान करतात, कथयंतश्च मा नित्यम, आणि त्यातच रमून जातात, पूर्ण आनंदी आणि समाधानी असतात, तुष्यंतीच रमंतीच.
म्हणजे त्यांचं सगळं जगच भगवंताभोवती फिरत असतं.
अगदी. माऊली म्हणतात, जशी दोन जवळची सरोवरं एकमेकांत मिसळून एकरूप होतात ना, तसे हे भक्त एकमेकांना भेटले की त्यांच्यात फक्त भगवंताच्या ज्ञानाच्या आणि आनंदाच्याच लाटा उसळतात. आणि मग श्रीकृष्ण एक खूप अद्भुत गोष्ट सांगतात. ते म्हणतात, अशा माझ्या लाडक्या भक्तांना मी बुद्धियोग देतो.
बुद्धियोग म्हणजे काय? फक्त बौद्धिक ज्ञान?
नाही नाही, ही फक्त इंटेलेक्च्युअल अंडरस्टँडिंग नाहीये. ही एक अशी आतली दृष्टी आहे, एक अशी प्रज्ञा आहे ज्यामुळे ते मला अगदी सहज प्राप्त करतात.
आणि सगळ्यात सुंदर गोष्ट काय आहे माहितीये? ते हा बुद्धियोग कसा देतात?
कसा?
ते म्हणतात, मी स्वतः त्यांच्या हृदयात ज्ञानाचा दिवा पेटवतो. तेषामेवानुकंपार्थम अहम अज्ञानजम तमः नाशयाम्यात्मभावस्थो ज्ञानदीपेन भास्वता.
अरे वा!
म्हणजे त्यांच्यावर कृपा करण्यासाठी मी त्यांच्या हृदयातच आत्मरूपाने राहून ज्ञानाच्या तेजस्वी दिव्याने त्यांच्या अज्ञानाचा सगळा अंधार नाहीसा करतो. म्हणजे साधन पण तेच आणि साध्य गाठायला मदत करणाराही तोच.
अप्रतिम. हे सगळं ऐकल्यावर अर्जुनाची काय अवस्था झाली असेल?
तो अक्षरशः भारावून गेला असणार. त्याची प्रतिक्रिया काय होती?
त्याची प्रतिक्रिया खूप बोलकी आहे. तो म्हणतो, देवा, तूच परब्रह्म आहेस, परम आश्रय आहेस, पवित्र स्वरूप आहेस तू. तूच शाश्वत दिव्य पुरुष, देवांचाही देव, अजन्मा आणि सगळीकडे व्यापलेला आहेस.
आणि तो हेही म्हणतो ना की हे सगळं ऋषींनी पण सांगितलं होतं.
सुद्धा असंच सांगितलं होतं पूर्वी.
पण इथे एक खूप रंजक गोष्ट घडते. अर्जुन खूप प्रामाणिकपणे कबूल करतो की हे सगळं मी ऐकलं होतं हो पूर्वी.
हो.
पण त्याचा खरा अर्थ, त्याची खरी जाणीव मला आत्ता तुमच्या तोंडून ऐकल्यावर तुमच्या कृपेमुळे होते आहे. एरवी नारदू अखंड जवळा ये, तोही ऐसेंची वचनी गाये, परी अर्थ न बुजोनी ठाये, गीत सुखची ऐको.
काय सुंदर ओवी आहे.
आहे ना? म्हणजे नारद येऊन हेच सांगायचे, पण अर्थ नाही कळाला तर फक्त गाणं ऐकल्यासारखा वाटायचा.
आणि माऊलींनी जी उदाहरणं दिली आहेत ना, जसं आंधळ्याला सूर्य फक्त उष्णतेने कळतो, प्रकाशाने नाही, किंवा आजारी माणसाला पदार्थाची चव कळत नाही, तसंच गुरूंच्या कृपेशिवाय शास्त्राचा खरा अर्थ लागत नाही.
हो हो. किती खरं आहे. यानंतर मग अर्जुन काय म्हणतो?
ही जी विनम्र स्वीकृती आहे ना, यानंतर अर्जुनाच्या मनात एक तीव्र इच्छा जागी होते. तो कळकळीने विनंती करतो, हे भगवंता, कृपा करून तुमच्या ज्या सर्वव्यापी विभूती आहेत त्यांचं वर्णन अजून विस्ताराने सांगा, आणि विशेषतः अशा विभूती सांगा ज्यांचं चिंतन करणं, ध्यान करणं माझ्यासारख्या साधकाला सोपं जाईल.
म्हणजे त्याला आता अजून जाणून घ्यायचंय.
हो.
तो विचारतो, केशु केशूच्या भावेशु चिंत्योसी भगवन्मया, म्हणजे मी तुमचं चिंतन नेमकं कोणत्या रूपांमध्ये करू? मला काहीतरी आधार हवा चिंतनासाठी.
आणि या विनंतीमागे त्याची भावना पण खूप सुंदर आहे. तो म्हणतो, तुमचं बोलणं अमृतासारखं आहे आणि ते ऐकून माझी कधी तहानच भागत नाही. तृप्तिर्हि शृण्वतो नास्ति मे अमृतम.
अगदी. आणि माऊली तर म्हणतात की हे शब्दामृत स्वर्गातल्या अमृतापेक्षाही श्रेष्ठ आहे, कारण स्वर्गातलं अमृत प्यायल्याने फक्त मृत्यू टळतो, पण हे शब्दामृत जन्ममृत्यूच्या चक्रातूनच सोडवतं.
वाह! त्यामुळे ते पुन्हा पुन्हा ऐकण्याची इच्छा होते.
होतेच. आणि अर्जुनाची ही तळमळ, ही जिज्ञासा पाहून श्रीकृष्ण खूप प्रसन्न होतात. ते म्हणतात, ठीक आहे पार्था, मी तुला माझ्या काही प्रमुख दिव्य विभूती सांगतो. पण लगेच एक गोष्ट स्पष्ट करतात.
कोणती?
माझ्या विभूती अनंत आहेत, त्यांचा काही अंत नाही. नास्त्यंतो विस्तरस्य मे. तरीसुद्धा अर्जुनाच्या सोयीसाठी ते काही महत्वाची उदाहरणं देतात.
हो, आणि ही यादी खूपच मोठी आणि रंजक आहे. यातून खरंच कळतं की भगवंत कशा कशात आहेत. काही उदाहरणं बघूया का?
नक्कीच.
श्रीकृष्ण म्हणतात, 12 आदित्यांमध्ये मी विष्णू आहे. तेजस्वी वस्तूंमध्ये मी तळपणारा सूर्य आहे. वेदांमध्ये मी सामवेद आहे.
सामवेद, कारण तो गायला जातो, त्यात संगीत आहे, ते थेट हृदयाला भिडतं. म्हणून कदाचित भक्तीसाठी तो महत्वाचा मानला असेल.
हो, असू शकतं. इंद्रियांमध्ये मी मन आहे. हे महत्वाचं आहे, कारण मनच सगळ्या इंद्रियांना चालवतं.
बरोबर.
11 रुद्रांमध्ये मी शंकर आहे. पर्वतांमध्ये मी मेरू आहे आणि जे स्थिर आहेत अशा पर्वतांमध्ये मी हिमालय आहे.
साठी ओळखला जातो. दोन्ही भव्यतेची प्रतीकं आहेत.
अक्षरांमध्ये मी अकार आहे. माऊलींनी ओंकार म्हटले. गीतेत अ आहे, जो सगळ्या वर्णांचा आधार आहे. यज्ञांमध्ये मी जपयज्ञ आहे.
जपयज्ञ, कारण तो सगळ्यात सोपा आहे, कोणालाही करता येतो, बाहेरची साधनं लागत नाहीत, फक्त आतली श्रद्धा महत्वाची, म्हणून तो श्रेष्ठ.
आणि वृक्षांमध्ये मी अश्वत्थ म्हणजे पिंपळ आहे.
हो, आणि पिंपळाचं झाड खूप प्रतिकात्मक आहे. पुढे 15व्या अध्यायात त्याला संसार वृक्षाचं प्रतीक मानलंय. ऊर्ध्व मूलम अध शाखम, ज्याची मुळं वर भगवंतात आणि फांद्या खाली संसारात पसरल्या आहेत.
अच्छा, आणि पुढे देवर्षींमध्ये नारद, सिद्धांमध्ये कपिलमुनी, महर्षींमध्ये भृगू, कवींमध्ये शुक्राचार्य, उष्णा कवी आणि मुनींमध्ये स्वतः व्यास.
म्हणजे ज्ञानाच्या आणि प्रतिभेच्या क्षेत्रात जे जे श्रेष्ठ आहेत तेही ते स्वतःच आहेत असं ते सांगतात.
योद्ध्यांमध्ये पण आहेत. सेनापतींमध्ये स्कंद म्हणजे कार्तिकेय आणि शस्त्रधारण करणाऱ्यांमध्ये मर्यादा पुरुषोत्तम श्रीराम.
श्रीराम, कारण ते फक्त योद्धे नाहीत, तर धर्म आणि नीतिमत्तेचं मूर्तिमंत रूप आहेत.
आणि पांडवांमध्ये ते म्हणतात, मी धनंजय म्हणजे अर्जुन आहे. पांडवानाम धनंजयः.
हा क्षण खूप महत्वाचा आहे. विचार करा, श्रीकृष्ण जणू अर्जुनाला आरसा दाखवत आहेत. म्हणत आहेत, हे बघ अर्जुना, तुझ्यात आणि माझ्यात काही फरक नाही. तुझ्यात जी ही सर्वश्रेष्ठता आहे ना, ती माझीच विभूती आहे.
काय वाटलं असेल अर्जुनाला?
खरंच अंगावर काटा आला असेल. आणि पुढे ते म्हणतात, गणना करणाऱ्यांमध्ये किंवा नियंत्रण ठेवणाऱ्यांमध्ये मी काळ आहे आणि दैत्यांमध्ये भक्त प्रल्हाद.
हा विरोधाभास पुन्हा एकदा खूप महत्वाचा आहे. भगवंताची विभूती फक्त देव, ऋषी, पांडव यांच्यातच नाही, तर दैत्यकुळात जन्मलेल्या पण सर्वश्रेष्ठ भक्त असलेल्या प्रल्हादात पण आहे.
म्हणजे काय?
म्हणजे भक्ती किंवा दिव्यता ही कुळावर, जन्मावर अवलंबून नाही. अगदी बरोबर.
ती कोणत्याही परिस्थितीत प्रकट होऊ शकते. गुप्त गोष्टींमध्ये ते स्वतःला मौन म्हणतात. आणि स्त्रियांच्या गुणांमध्ये पण त्यांनी विभूती सांगितले आहेत. कीर्ती, श्री म्हणजे संपत्ती, वाणी, स्मृती म्हणजे बुद्धी, धृती म्हणजे धैर्य आणि क्षमा.
या सगळ्या यादीतून एक गोष्ट अगदी स्पष्ट होते. भगवंताचं अस्तित्व फक्त भव्य, उदात्त किंवा चांगल्या गोष्टींपुरतं मर्यादित नाहीये.
नाहीये.
ते सूक्ष्मात आहे, ते सर्वसामान्यात आहे आणि ज्या गोष्टींना आपण कदाचित नकारात्मक किंवा विरोधाभासी समजू, जसं काळ किंवा दैत्यकुळातला भक्त, त्यातही तेच तत्व काम करतंय.
ही सगळी वेगवेगळी उदाहरणं दिल्यावर श्रीकृष्ण पुन्हा मूळ मुद्द्याकडे येतात. ते म्हणतात, मीच सगळ्या भूतांचा आधी, मध्य आणि अंत आहे. मीच सगळ्यांच्या हृदयात आत्मा म्हणून आहे. आणि पुन्हा जोर देऊन सांगतात, यच्छापी सर्वभूतानाम बीजम तदहम अर्जुन.
म्हणजे
अर्जुना, या जगात जे काही निर्माण होतं त्या सगळ्याचं मूळ बीज मीच आहे.
परत परत तोच संदेश, या विविधतेच्या मुळाशी जे एकच तत्व आहे ते ओळख, सगळीकडे मलाच बघ.
आणि मग येतो तो कळस, या सगळ्या विभूतींचा वर्णनाचा निष्कर्ष. श्रीकृष्ण म्हणतात, अर्जुना, या जगात जी जी वस्तू विभूतिमत म्हणजे ऐश्वर्ययुक्त, श्रीमत म्हणजे वैभवशाली किंवा ऊर्जितम म्हणजे तेजस्वी, पराक्रमी, शक्तिमान आहे, ती ती माझ्याच तेजाच्या एका अंशातून निर्माण झाली आहे असं तू नक्की समज.
हो. यद्यद् विभूतिमत्सत्त्वं श्रीमद् ऊर्जितमेव वा तत्तद्देवावगच्छत्वं मम तेजोंश संभवम.
याचा अर्थ असा की जगात कुठेही तुला काही विशेष, काही अद्भुत, काही शक्तिशाली, काही सुंदर दिसलं तर समजून घे की ते माझ्याच असीम शक्तीचा, माझ्याच असीम तेजाचा एक छोटासा अंश आहे.
तर
जणू काही एका मोठ्या दिव्याच्या छोट्या छोट्या ठिणग्या आहेत त्या.
आणि मग येतो तो श्लोक जो कदाचित या अध्यायाचं आणि संपूर्ण गीतेचंच सार सांगतो असं वाटतं. श्रीकृष्ण म्हणतात, अथवा बहुनैतेन किम ज्ञातेन तवार्जुना विष्टभ्याहमिदं कृत्स्नम एकांशेन स्थितो जगत.
काय म्हणतायत ते? अरे अर्जुना, या वेगवेगळ्या विभूतींची एवढी लांबलचक यादी जाणून काय करणारेस? खरं तर हे आहे की मी माझ्या केवळ एका अंशाने हे संपूर्ण विश्व व्यापून राहिलेलो आहे.
अहो, हा विचारच थक्क करणारा आहे.
एवढं मोठं ब्रह्मांड, ही सगळी विविधता, हे सगळं काही भगवंताच्या अस्तित्वाच्या फक्त एका अंशात सामावलंय.
हो ना, मग त्यांचं पूर्ण स्वरूप कसं असेल? कल्पनाच करू शकत नाही आपण.
आणि म्हणूनच याच अंतिम सत्यामुळे कृष्ण अर्जुनांना काय सांगतात? भेदू सांडुनी सरीसे साम्य भज.
म्हणजे?
अरे, हा भेद करणं सोडून दे आता. हे चांगलं, हे वाईट, हा मोठा, हा छोटा, हा देव, हा दैत्य, असा भेद करू नकोस. कारण हे सगळं विश्व माझ्याच एका अंशाने व्यापलंय. म्हणून समदृष्टी ठेव आणि सगळ्यांमध्ये मलाच बघून माझं भजन कर. हे तर थेट अद्वैत वेदांताकडेच घेऊन जातंय.
हो खरंच, वरवरच्या अनेक रूपांच्या मागे एकच सत्य आहे, ते ओळखणं. हे ऐकल्यावर अर्जुन काय म्हणतो?
अर्जुन परत एकदा आपली समज दाखवतो. तो म्हणतो, देवा, तुम्ही म्हणता भेद सोडा, पण तुमचं हे सगळीकडे असलेलं रूप कळल्यावर भेद उरतोच कुठे की तो सोडावा.
अरे वा!
तो तूम परब्रह्मची असके, मज दैवे दिधलासी हस्तोदके, तरी आता भेद कायसाके देखावा कवणे. म्हणजे जणू सूर्य म्हणतोय, अंधाराला घालवा, तुमच्यासमोर भेद टिकूच शकत नाही, तुमचं नाव ऐकताच तो पळून जातो, तरी तुम्ही मोठ्या मनाने आम्हाला समजवण्यासाठी हे सांगितलं.
हे ऐकून श्रीकृष्ण नक्कीच प्रसन्न झाले असणार.
खूप प्रसन्न होतात. त्यांना खात्री पटते की अर्जुनाला विभूतींचं रहस्य अभेद दृष्टीने समजलं आहे.
तर आजच्या या आपल्या चर्चेतून आपण काय महत्वाचं घेऊन जाऊ शकतो? मला वाटतं सगळ्यात मोठा संदेश हाच आहे की भगवंताचं दिव्य अस्तित्व, त्याचं ऐश्वर्य सगळीकडे आहे. भव्य गोष्टीत आहे, साध्या गोष्टीत आहे, चांगल्यात आहे आणि ज्याला आपण वाईट म्हणतो त्यातही आहे. काळ, मृत्यू, दंडशक्ती यातही तोच आहे.
अगदी.
या सगळ्याच्या मागे जी एकरूपता आहे ती बघणं, ती अनुभवणं हाच विभूती योगाचा गाभा आहे असं मला वाटतं.
अगदी बरोबर. आणि ज्ञानेश्वर महाराजांनी या अध्यायाच्या शेवटी एक खूप सुंदर आणि पुढच्या प्रवासाची दिशा दाखवणारा विचार मांडलाय.
काय आहे तो विचार?
ते म्हणतायत की अर्जुनाला आता हे सगळं बौद्धिक आणि भावनिक पातळीवर पूर्णपणे पटलं आहे. हृदया आंतुली प्रतीती, ही जी सर्वव्यापकता आहे ना, ती त्याला आतून जाणवली आहे. पण आता त्याच्या मनात एक तीव्र इच्छा निर्माण झाली आहे.
कोणती इच्छा?
की ही जी आतली प्रचिती आहे, जी आतली जाणीव आहे, ती आता बाहेर डोळ्यांना प्रत्यक्ष दिसावी. बाहेरी अवतरो का डोळ्यांप्रती.
अच्छा, म्हणजे त्याला आता ते बघायचंय.
हो, तो म्हणतो, मिया इहिंज दोही डोळा जोंबावे विश्वरूपा सकळा. म्हणजे मला माझ्या याच डोळ्यांनी तुझं ते विराट, सगळीकडे पसरलेलं रूप अनुभवायचं आहे, बघायचं आहे.
म्हणजे ज्ञानाकडून प्रत्यक्ष दर्शनाकडे.
अगदी. सर्वव्यापकतेच्या या ज्ञानाकडून आता विश्वरूपाच्या प्रत्यक्ष दर्शनाची ओढ अर्जुनाला लागली आहे. ही जी बौद्धिक ज्ञानाकडून प्रत्यक्ष अनुभवाकडे जाण्याची तीव्र इच्छा आहे, ती पुढच्या अध्यायात कशी पूर्ण होते, हा विचार आपल्याला पुढच्या चर्चेसाठी नक्कीच उत्सुक करतो.
खरंय. हे ज्ञान प्रत्यक्ष अनुभवात कसं उतरतं हा प्रश्न घेऊनच आज आपण थांबूया.
हो, नक्कीच.
रामकृष्ण हरी माऊली. जर हा भक्तिमय व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून कमेंटमध्ये रामकृष्ण हरी लिहायला विसरू नका.